तहसीलदारांच्या पथकाचे कारवाईनं रेती माफियांचे धाबे दणाणले. जळगाव जामोद तालुक्यामध्ये आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई. जळगाव जामोद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या रेती माफियांनी हैदोस घातला होता. विनापरवाना पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचा उपसा चालू होता. रेती चोरीचा नवीन प्रकार, केनी मशीनद्वारे पाण्यातून रेती सर्रास काढल्या जात होती. यासंबंधी अनेक वेळा बातम्या ठोकून महसूल विभागाच्या ढिसाळ कारभाराचा पंचनामा केला होता. तसेच 2 दिवसा अगोदर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे जळगाव जामोद तालुका प्रमुख गजानन वाघ यांनी सुद्धा मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावर तहसीलदार पवन पाटील यांनी पूर्णा नदी पात्रातील अवैध रेती उपसा याबाबत कारवाई करण्यास सुरुवात केली. या मोहिमेसाठी त्यांनी कोणत्याही गावातून जाणं टाळलं आणि दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी दुपारी तहसीलदार पवन पाटील व तारासिंग पवार यांच्यासह NDRF पथक, जिल्हाधिकारी तसेच अप्पर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पथक तयार करून तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार भरत किटे भारसाकडे, मंडल अधिकारी सातपुते यासह सर्व तलाठी, कोतवाल यांच्या पथकानं पूर्णा नदीमध्ये बोटीसह उतरून मौजे गोळेगाव, हुरसाड या भागात धडक कारवाई केली. आणि या कारवाई दरम्यान तहसीलदार यांचं पथक पाहून रेती माफियांनी पूर्णा नदी पात्रातून आपल्या वाहनासह पोबारा केला. यावेळी तहसीलदार पवन पाटील यांच्या पथकानं घटनास्थळावरून नदी पात्रातील पाण्यातून रेती काढण्याचा सक्शन पंप, 2 ट्रॅक्टर आणि 3 केनी मशीन जप्त करण्यात आली. पुढील कारवाईसाठी जप्त केलेला मुद्देमाल तहसील कार्यालय येथे जमा करण्यात आला. सदरची कारवाई दरम्यान पोलीस स्टेशनचे PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Narayan Sarkate यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत संबंधित रेती माफियांवर गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. तहसीलदार पवन पाटील यांनी केलेल्या कारवाईनं तालुक्यामध्ये अवैधरित्या रेती तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणल्याचं दिसून येत आहे. जळगाव जामोद महसूल प्रशासनानं आतापर्यंत अशी एकही मोठी कारवाई केली नव्हती, हे मात्र विशेष. यावेळी तहसीलदार पवन पाटील यांनी RC 24 न्यूजशी बोलताना सांगितलं की मागील महिन्यामध्ये येत्या संदर्भात अनेक कारवाया करण्यात आल्या. त्यामध्ये 10 वाहनांवर कारवाई करून जवळपास 700 ब्रास रेती जप्त करण्यात आली. अशा प्रकारे रेती माफियांवर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे.